मसाज सेंटरच्या नावाखाली देहविक्री, विजापूर रोडवर कारवाई. नैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने विजापूर रस्त्यावरील अत्थार कॉम्प्लेक्समधील माया फॅमिली स्पा सेंटरवर छापा टाकून मसाजच्या नावाखाली सुरू असलेला बेकायदा देहविक्री उघडकीस आणला. तेथे चार पीडित महिला आढळून आल्या. या प्रकरणी स्पा सेंटरच्या चालकासह मालकांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी चालकास अटक केली असून त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. विशाल चंद्रकांत धोत्रे, वय बत्तीस, राहणार नुराणी मशिदीच्या मागे, झोपडपट्टी नंबर एक, जुना विजापूर नाका, सोलापूर असे पोलीस कोठडी मिळालेल्याचे नाव आहे.